नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझं अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. आपण आज ब्रह्मकमळाची रांगोळी काढणार आहोत. त्यासाठी आपण तेरा डॉट उभे दिलेले आहेत. त्यामधला जो सेंटरचा सातवा डॉट आहे त्यापासून आपण उजव्या आणि डाव्या बाजूला असे सहा सहा डॉट द्यायचे आहेत. मधला डॉट जर का सोडला तर सारे बाजूला किंवा सगळीकडे आपले सहा सहा डॉट शिल्लक राहिले पाहिजेत. आता प्लसचं चिन्ह तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण आता तिरक्या रेषेतही सहा सहा डॉट काढून घ्यायचे आहेत. पण एक लक्षात ठेवा, हे डॉट काढताना आपल्याला मोजूनच काढायचे आहेत, कारण एखादा जरी डॉट जादा झाला तर आपली रांगोळी चुकणार आहे. आता सगळे डॉट अशा पद्धतीने तयार झालेले आहेत. त्यानंतर जो आपला सेंटरचा एक डॉट आहे, सातवा डॉट, तो आणि त्याच्या बाजूचे एक एक डॉट धरून आपल्याला तो गुणाकार रेषेत आपण जोडून घ्यायचा आहे. आता त्यानंतर एक पहिला डॉट आणि त्यानंतर त्याच्या समोरचा चौथ्या डॉटला तो डॉट आपण नेऊन जोडायचा आहे. अशा पद्धतीने आपण सर्वच पाकळ्या एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. आता आपण क्रॉसमध्ये सुद्धा या पाकळ्या जोडून घ्यायच्या आहेत एकमेकांना. एक एक करत पूर्ण पाकळ्या एकमेकांना जोडायच्या आहेत. त्यानंतर आपण मधला जो गुणाकारात आपण ज्या रेषा जोडून घेतल्या होत्या त्या रेषा वरच्या पाकळ्यांना जोडून घ्यायच्या आहेत.